ओम नमः शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला गोष्ट अट्ठावीसावी. एका श्रीमंताने मुलगा व्हावा म्हणून मारुतीरायाला नवस केला. मुलगा चालू लागल्यावर तो श्रीमंत बायको मुलासह मारुतीच्या दर्शनार्थ गेला आणि म्हणाला, मारुतीराया, मला मुलगा होईल तर तुला सोन्याची कुंची देईन, असा मी नवस केला होता. त्याप्रमाणे हा मुलगा झाला. बारशाच्या दिवशी याचे नाव सोन्या असे ठेवण्यात आले. याची कुंची आज तुला मी अर्पण करून नवस फेडीत आहे. वास्तविक नवस करतेवेळी त्या श्रीमंताने खरोखरच सोन्याची कुंची देईन असे मारुतीपुढे म्हटले होते. पण मनुष्याची वृत्ती क्षणात पालटत असल्यामुळे, तसेच देव म्हणजे एक महान शक्ती असून ती सर्व स्थिरचरात व्यापून आहे, अर्थात ती शक्ती आपल्यामध्येही असून सर्व काही जाणणारी आहे याची पण कल्पना नसल्यामुळे तो श्रीमंत देवाला फसविण्यास तयार झाला. याच कारणास्तव निष्काम भक्तीपेक्षा सकाम भक्ती गौण मानली जात आहे. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.